तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीची नवी अपडेट. टेट परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना आव्हान. टेट परीक्षेच्या आयोजनाची माहिती महाराष्ट्राची परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर पत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. परीक्षेविषयी सविस्तर अधिकृत सूचना प्रसिद्ध केली जाईल असं परिषदेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या पात्रधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नुकतंच राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यानुसार येत्या मे आणि जून महिन्यात शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. पवित्र पोर्टल सुरू झालेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची निवड टेट परीक्षा मिळालेल्या गुणांच्या आधारे करण्यात येते. पात्रताधारकांनी या परीक्षेची तयारी सुरू करावी असं आवाहनही परीक्षा परिषदेने केलं आहे. टेट परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारावरच शिक्षक पदासाठी भरती केली जाते. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET पहिला आणि दुसरा पेपर उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांची अनुक्रमे इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी निवड केली जाते. टेट परीक्षेच्या आयोजनाची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर पत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. परीक्षेविषयी सविस्तर सूचनासुद्धा प्रसिद्ध केली जाईल असं परिषदेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. दरम्यान शासकीय प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व खाजगी आस्थापनाच्या आस्थापनात भरती होणार आहे. राज्यातील शासकीय तथा स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षणाच्या रिक्त जागा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जातात. वर्ष 2017 नंतर वर्ष 2022मध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.